शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या काळामध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. शेंड्यावरती काळ्या रंगाच्या आळीचा भरपूर सारे शेतकरी मला फोटो टाकून विचारत असतात की सर याच्यावरती नेमकं काय करणं गरजेचं आहे. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रत्येकाला उत्तर देणं तिथं शक्य होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे नेमकं हरभरा पिकावरती जास्तीत जास्त आळ्यांचा प्रादुर्भाव जर झाला तर आपण काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने तिथं उपाययोजना करावी, कोणत्या आळीनाशकाचा आपण फवारणीमध्ये वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो अतिशय स्वस्तात मस्त मी तुम्हाला सुरुवातीला आळीनाशकं सांगतो, त्याच्यानंतर थोडे महागडे आळीनाश आळीनाशकं सांगतो. कोणत्याही आळीनाशकाचा तुम्ही वापर इतर बुरशीनाशकासोबत करू शकता, इतर टॉनिकसोबत करू शकता. शेतकरी मित्रांनो सगळ्यात स्वस्तात मस्त आळीनाशक आहे, जबरदस्त रिझल्ट आपल्याला या आळीनाशकाचा पाहायला मिळतोय. तर ते म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएट एक पॉईंट नऊ टक्का लिक्विड स्वरूपातलं हे आळीनाशक आहे. तर ते म्हणजे वक्सना कंपनीचं जेट या नावाने एक आळीनाशक उपलब्ध आहे. मित्रांनो जर हे आळीनाशक तुमच्या तिकडे भेटत असेल तर तुम्ही प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस मिली सध्याच्या काळात लगेचच्या लगेच फवारणीमध्ये वापर करा. जे काही जबरदस्त तुमच्या हरभरा पिकामधील आळीवरती नियंत्रण शंभर टक्के होणार आहे. त्याच्यानंतर जे रेग्युलर इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तुम्ही आळीनाशक फवारणीमध्ये वापरू शकता. याचं जे प्रमाण आहे तर ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फवारणीमध्ये वापरायचं आहे. ज्याच्यामध्ये प्रोक्लेम येतं, धानुकाचं ई एम वन येतं किंवा शेतकरी मित्रांनो सागा या नावाने सुद्धा एक आळीनाशक हेच उपलब्ध आहे. तुम्ही दोन तीन जे आळीनाशक सांगितले, इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही आळीनाशक तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे आळीनाशक आहे तर ते म्हणजे आदामा कंपनीचं बॅरेझाईड. याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट आणि त्याच्यासोबतच नोव्हाल्युरान असे दोन प्रकारचे आळीनाशक एकत्रित कॉम्बिनेशन करून वापरले आहेत. मित्रांनो जर बॅरेझाईड वापरणार असाल तर याचं प्रमाण तीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी असं एकत्रित कॉम्बिनेशन करून तुम्ही प्रति पंपासाठी फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो आता जर महागड्या व आळीनाशकाकडे वळूया, तुम्ही बायर कंपनीचं फेम या नावाचं आळीनाशक सुद्धा वापरू शकता, ज्याचं प्रमाण पाच मिली पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो अजून एक महाग आळीनाशक आहे तर ते म्हणजे बायर कंपनीचं वायगो. शेतकरी बंधूंनो पंधरा लिटरच्या पंपसाठी पंधरा मिली वायगोचं प्रमाण घेऊ शकता किंवा कोरॅजन घेऊ शकता. मित्रांनो कोरॅजनचं प्रमाण आहे तर ते पाच ते सहा मिली वापरू शकता. मित्रांनो हे जे सदर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सात आठ प्रकारचे आळीनाशकं सांगितले आहेत, कोणत्याही एकाच आळीनाशकाचा सध्याच्या काळामध्ये हरभरा पिकावरती फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट तुमच्या हरभरा पिकामधील जी काही आळी आहे तर त्याला नियंत्रण करण्यासाठी तिथं झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तरच मला फॉलो करून इतर जे काही शेतकरी असतात तर त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.